सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: Konnur park, Kabnur Chandur road, Ichalkaranji. Proprietor Rajubhai Ajgar. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहर आणि परिसरात दहशत माजवणाऱ्या कुख्यात एसएन गँग विरोधात अखेर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईला कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनिल फुलारी यांनी मंजुरी दिली आहे. गेल्या काही महिन्यांपूर्वी गावभाग परिसरात असलेल्या सानवी लेडीज ब्युटी पार्लर इथं सलमान राजू नदाफ आणि त्याच्या साथीदारांनी फटाके वाजवण्याच्या दरम्यान फटाके या ठिकाणी लावू नका असं पूनम कुलकर्णी यांनी सांगितलं असता याचा राग मनात धरून नदाफ आणि त्याच्या साथीदारांनी हिच्या डोक्यात दगड घालून हिला संपवून टाकूया असं म्हणत शिवीगाळ करत पार्लरची तोडफोड केली होती. या प्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा सखोल तपास, आरोपींच्या पार्श्वभूमीची सखोल चौकशी केली असता या गँगचे सदस्य खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, खंडणी वसुली, दहशत निर्माण करणं, त्याचबरोबर सशस्त्र हल्ला अशा अठरा गंभीर गुन्ह्यांमध्ये सामील असल्याचं स्पष्ट झालं. त्यानुसार सलमान राजू नदाफ वय पंचवीस राहणार परीट गल्ली गावभाग, अविनाश पडियार वय एकोणीस राहणार पडियार वसाहत यड्राव, अर्सलान यासीन सय्यद वय एकोणीस राहणार सुतारमाळा गल्ली नंबर एक, यश संदीप भिसे वय एकोणीस राहणार रामनगर गल्ली नंबर पाच शहापूर, रोहित शंकर आसाल वय एकोणीस राहणार शिंदेमाळा खोतवाडी आणि अनिकेत विजय पोवार वय बावीस राहणार दत्तवाड तालुका शिरोळ या सर्वांवर कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव आणि उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड यांच्या माध्यमातून विशेष मोका कारवाईचा प्रस्ताव तयार केला होता. आज अखेर या प्रस्तावाला कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनिल फुलारी यांनी मंजुरी दिली आहे. दरम्यान पोलिसांनी अशा गुन्हेगारी टोळ्यांच्या कारवायांमुळे त्रस्त झालेल्या नागरिकांनी निर्भयपणे पोलिसांशी संपर्क साधावा आणि तक्रार नोंदवावी असं आवाहन केलंय. तर या प्रकरणी पुढील तपास पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड करत असून ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखालील गावभाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश चव्हाण, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक फौजदार सचिन पाटील, पोलीस हवालदार उदय करडे, साजिद कुरणे यांनी केली.